नमस्कार, नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या काठावर असलेल्या एकता नगरच्या प्राणी संग्रहालयात आपण आलो आहे. इथं सुंदरसे प्राणी आपण बघतोय आणि सोय कशी केली बघा, त्यासाठी त्यांनी या गाडीतून आपल्याला हे दादा फिरवतात आणि सगळे प्राणी दाखवतात. आपण आता बघतोय हा एकशिंगी गेंडा, भारताचा प्रसिद्ध असा प्राणी एकशिंगी गेंडा.
ते तिकडे रे, तिकडे काय जेवण भेटतंय का?
साडेसातशे रुपयाचं तिकीट ऑनलाईन आपण काढलं की आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी, एकता मूर्तीची सफर करता येते.
हे पण आहे काय ते बघा ते तिकडे.
हा आपला इंडियन गौर किंवा गवारेडा, हा गवारेडा आहे. आपल्या कोल्हापूरमध्ये आपल्याला हे बघायला मिळतात राधानगरी अभयारण्यात. भारतात सर्वत्र आढळणारा गवारेडा, इंडियन गौर. साताऱ्यामध्ये, अगदी पुणे शहरामध्ये सुद्धा, पुणे जिल्ह्यामध्ये गवारेडा सापडतो, सर्वत्र आढळतो. मागे आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी, एकता मूर्ती दिसते. हा इंडियन अतिशय सुंदर असं जंगल इथं राखण्यात आलंय. इथली जी त्या शूलपाणीच्या झाडीतनं आपण आता प्रवास करतोय. या संपूर्ण भागाचा गुजरात वन विभागानं चांगल्यापैकी विकास केलेला आहे. काही विदेशी झाडं लावण्यात आली आहेत, पण बाकी एकंदर हिरवळ चांगली इथं ठेवण्यात आलेली आहे. शक्यतो प्राणी संग्रहालयामध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा चालून चालून माणसं थकतात, म्हणून त्यांनी अशा शेकडो गाड्या इथं ठेवलेल्या आहेत, ज्यातनं तुम्ही हे प्राणी बघत फिरू शकता. नर्मदे हर. सगळी विदेशी झाडं लावलेली आपल्याला दिसत आहेत. आता आपण पक्ष्यांच्या विभागात आलोय. इथं विविध प्रकारचे पक्षी आपल्याला बघायला मिळतात.
यहाँ अंदर जाना है, देख के फिर आगे गाड़ी मिलेगी.
ठीक ठीक. आता आपण पक्षी बघूयात. चला, सुंदर असे पक्षी बघायचे आहेत आपल्याला. नर्मदे हर. पक्षी बाहेर जाऊ नयेत म्हणून अशा साखळ्या लावल्यात. वा, आणि इथं पक्षी मोकळे सोडलेत. क्या बात आहे, क्या बात आहे. याला म्हणतात पक्षी संग्रहालय. आपलं स्वागत केलेलं आहे हे या मोरानी. लांडोर, लांडोरने पिसारा फुलवलेला मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिलाय. मोर पिसारा फुलवतो, पण आज बघा तुम्ही लांडोर सुद्धा पिसारा फुलवून नाचती आहे.
छोटा मोर आहे का?
लांडोर आहे ती.
लांडोर आहे.
पिसारा फुलवलेली लांडोर मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय.
ते बघ तिकडे.
ये बाई, खूप सुंदर, खूप सुंदर. कशी नाचे छमाछम मस्त मयुरी.
ते बघा, ते किती
ही मयुरी आहे म्हणजे लांडोर आहे आणि नाचते सुंदर अशी, सुंदर अशी नाचते.
हा पोपट पोपट.
इकडं हा पॅराकिट पोपट,
एवढं जोडून पाहायला पहिल्यांदा पाहिलं.
यांचं सुंदर असं मयूर नृत्य बघितल्यानंतर आपण आता पुढे जाऊया. एक एक प्राणी पक्षी बघत. मोकळे पक्षी सोडलेत त्यामुळे खूप छान वाटते बघायला. वा, ही संकल्पना ज्यांनी केली ना त्यांनी काय सुंदर केलं बघा, भव्य दिव्य. सारस पण येते ते. हा लक्ष सारस आयुते अलक्ष पाप वंचिते. तुम्हाला सारस पक्षी बघायला मिळणार आहेत. तिकडे मोरच आहेत, इथे बदकं आहेत, इथं विविध प्रकारचे आता पक्षी आपल्याला बघायला मिळणार आहेत.
समोर येतो.
सगळ्यांची नावं आपल्याला नाही सांगता येणार, पण ही बदकं आहेत.
ओरिजिनल मोर.
ओरिजिनल नाही रे, नर मोर येतो हा, मोराचा नर आपल्याला दिसतोय.
लाल जंगली.
आणि इथे आपल्याला पाणपक्ष्यांचा हा विभाग आहे. पाणपक्षी बघूया. हा मोर आहे, आपला भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आपल्या इथे दिसतोय. सुंदर असं इथं वन उभं करण्यात आलंय. आणि बघा इथं विविध प्रकारचे पेंटेड स्टॉक्स चित्रबलाक बघायला मिळत आहेत.
मम्मी
वरनं उडत आहेत काही बगळे, विविध प्रकारचे पक्षी. वा, सुंदर सुंदर, अतिसुंदर, फार छान संकल्पना आहे. पोपट अगदी जवळ आलाय पर्यटकांच्या, आपण बघू शकताय. इथल्या पक्ष्यांची हिंमत वाढलेली आहे. अतिशय जवळ आलेला पोपट आहे हा. आपण पण जवळून बघूया. हा मोर पण जवळ आला आहे, हा पोपट आलाय.
મીઠું આવી ગયું બેટા.
ઉભા રહેજો ને, ઉભા રહેજો.
नर्मदे हार,
એ આમ જોજો, થોડી
અહીં આવી જા.
नर्मदे हार मिट्टू,
નજીક તો જો.
દીકો આવી જો, મીઠું મીઠું મીઠું.
नर्मदे हार.
એ તોતા, એ તોતા, એ એ ડૂચો ભરે લે શંભુ.
એ પકડ્યું છે બાબા. ઈ મામુ
ના બળ. ડૂચો ભરો.
या पायाने पक्ष्यांना टॅगिंग केलेलं आहे.
એ બીજું આવ્યું.
એ આ બાજુ
पक्ष्यांच्या पायाला असं टॅगिंग करतात बघा, असं असं टॅगिंग केलं जातं पक्ष्यांना.
હા, ટેગિંગ ટેગ મારેલો. એ પકડ લીધો.
हे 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 या मो माझी टफन ग्लासने काढलेली पोपटाने.
મોર બેટા, મોર.
आता
મીઠું મીઠું
मोर म्हणतोय माझ्याकडे बघा, हा मोर आहे.
પછી નથી.
पक्ष्यांच्या एवढ्या जवळ आपल्याला जाता येत नाही शक्यतो. यांची हिंमत किती वाढली बघा.
वीडियो कॉल करो, वीडियो कॉल।
व्हिडिओ चालूच आहे, व्हिडिओ चालू.
सेल्फी निकाल लो.
असे हे पर्यटकांच्या अंगावरती काटा आलाय.
वीडियो निकाल रहे हैं।
हे.
ये टी शर्ट मत ए राजू भाई,
असे हे सारंगागार इथं केलेलं आहे. खाली बघा पेंटेड स्टॉक्स आहेत, चित्रबलाक, हा मोर आहे.
हेरॉन.
त्यानंतर
बगळे बगळे हा
विविध प्रकारचे बगळे, हॉर्नबिल्स आहेत,
इकडे
ग्रे हेरॉन्स आहेत, ग्रे पॉन्ड हेरॉन आहेत. वरती पण बघा विविध प्रकारचे पक्षी. आणि हा आपला सारस पक्षी, ज्या पक्षाचं वर्णन मी लिखाणामध्ये भरपूर वेळा केलं आहे. हा बघा, हा मोर जणू की आपल्याला पोज देतोय हा नृत्य करून. हा सुंदर असा मोराचा पिसारा आणि शेजारी सारस पक्षी. एक काळ आपल्या भारतातलं वनजीवन कसं होतं त्याचे हा नमुना आहे, झलक आहे. असे प्राणी पक्षी सगळं सर्वत्र होते. पक्षी लक्ष कुजितम असं वर्णन जे केलं आहे नर्मदा मैयाचं, त्या नर्मदा मैयाच्या काठावर आपण आता आलोय आणि हे सुंदर असं पक्षी जीवन, प्राणी जीवन आपण बघतोय. अतिशय सुंदर.
ए फोटो काढ ग मावशी. पोजच दिली त्यांनी.
मोर किती वरती जाऊन बसला बघा. इथे पण काही सारस आपल्याला दिसत आहेत. मादी सारस आहे ते, सारसच्या माद्या आहेत. आणि हे पेलिकन आहेत बहुतेक, मला यांची नावं फारशी माहिती नाहीत. पक्षीतज्ञांनी वेगळ्या वेगळ्या सेकंदावरती सांगावं. हम्म.
तो गेलाय ना क्लासला.
आता हे सिक्युरिटी गार्ड पोपटांना काढणार बाजूला.
थांबा ना.
देखेंगे तो वो आपको उधर बुलाएंगे, मेरा तो कुछ नहीं। फोटो फोटो खींचना है तो खींचवा लो, कोई बात नहीं, लेकिन ऐसे अलाउ नहीं है, वही बोल रहा हूँ।
वो भाग ही नहीं रहे अभी, क्या करेंगे?
वो तो मैं भगा दूंगा.
दो ना मुझे, दो ना उसको, दो ना मुझे, दो.
नहीं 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 नहीं
उड गए ते, असे नाहीत.
लो लो.
वो कैमरे में देखेंगे, आपको उधर बुलाएंगे, इसीलिए बोल रहा हूँ.
नाही.
कितने देर तक बैठा था?
हाँ, बैठा ही रहा है वो.
कितने काफी देर तक बैठा रहा.
या पक्ष्यांना राहण्यासाठी सुंदर अशी जागा इथं अधिवास उभा करण्यात आला आहे. हे बघा, हा सारस पक्षी.
हो
हम्म. एका पायावरती उभा असलेलं बकत ध्यान.
एका पायावर.
आणि इथं आपण बघू शकताय की मोठा जाळीचा पिंजरा करून त्याच्यामध्ये या पक्ष्यांना सुंदर राहण्याची, खाण्यापिण्याची सोय करण्यात आलेली आहे. कॉमन क्रेन, क्रौंच, हा करकरा क्रौंच. मोर खूप आहे तिथे. कॉमन क्रेन तर आहेत. पोपट बघा, पोपट जिथे माणूस ये बाळा ये.
ए मम्मी, ती पाहिलं ती पाहिलं बरं मी वाचलं पटकन येऊन गेलो मी.
पांढरा मोर, व्हाईट पीफॉल.
काढून फेकून दिला असता. मग मग
घनदाट अशी झाडी बघा. Little egret, little egret, cattle egret, हे सगळे बगळ्यांचे प्रकार आहेत.
तो बघ किती मस्त ब्ल्यू आहे, एकदम ब्ल्यू आहे.
हम्म.
काय मोर आहे.
हे मोर आहेत. मोराची पिल्लं बघा. मोराची पिल्लं फारशी बघायला मिळत नाहीत आपल्याला. ही मोरणी तिच्या पिल्लांना घेऊन चालली. कोंबड्या पण आहेत, जंगली कोंबड्या,
गोकल गाय बघ, गोकल गाय राजू. डाबा हाते लाकडा उपर गोकल गाय.
जंगली कोंबड्या कुठे?
गोकळ गाय त्या शंख आहे ना, हे शंख दिसतो त्याच्यात बसलाय बघा.
हां,
हा, आणि त्या याला पण लागले आहे असं भरपूर.
या गोगलगाई आहेत.
त्या खुणा जो पेली बाजू लाकडा ઉપર કેટલા બધા છે જો.
आमच्याकडे खूप राहतात.
इथे एकच आहे, तिथे तर भरपूर आहे.
सुंदर असं जंगल, छोटी सिल्ली बतख. खूप इथं पक्षी आहेत आणि त्यांनी उडून जाऊ नये म्हणून अशा जाळीचं पिंजरं केलं. चला, अच्छा, इथं सगळ्यांनी नक्की या. नर्मदे हर.